सीझर, माझा आणखी एक प्रश्न आहे की एकाच बागायतदाराचे हे सगळे बॉक्स आहेत, पण हे वेगवेगळ्या का सिक्वेन्समध्ये लावले आहेत?
हां, क्वालिटीवर असतात किंवा डझन म्हणजे एक डझनाचे, दीड डझनाचे, सव्वा डझनाचे असे वेगवेगळे ठेवलेले आहेत.
अच्छा
1100, 1200, 1200, 1300, 1400, 1500, 1600, 1600.
SLV जे आंबा त्यांनी जे येते TLV पक्ष, ते कोकणाचा राजा आहे आणि ते एवढा सुंदर आंबा, त्याला एक डागसुद्धा राहत नाही.
ओके. अच्छा अच्छा
एवढा सुपिरियर माल आणतात आणि खाल्लं तर मी काय गिराकची तब्येत खुश, ते चॉकलेट खाल्लं सर.
अच्छा.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असेल ना? तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वाजले आता सकाळचे 4:30 आणि आज आपण निघालो आहोत बेळगावच्या दिशेने. सर्वप्रथम तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आजच्या या शुभ दिनाचं औचित्य साधून आज आपण आंबा घेऊन, म्हणजे सीझरबरोबर आंबा घेऊन आज आपण बेळगाव मार्केटला जाणार आहोत आंब्याच्या विक्रीसाठी. पहिला आंबा चाललेला आहे बेळगावला. सो या मुहूर्तावर आज आपण हा आंबा बेळगाव मार्केटला घेऊन चाललो आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
तर वाजलेत सकाळचे 5. Good morning Caesar.
Good morning.
किती बॉक्स आपल्याला न्यायचे आहेत आज?
14-15 आहे
किती? एक डझनी.
एक डझनचे.
ओके. आणि बेळगाव मार्केटला जायचं आपल्याला.
बेळगाव मार्केटला.
कितीला चालू होतं मार्केट?
बेळगाव मार्केट 9 वाजता, म्हणजे वाराच्या दिवशी 9 वाजता, सकाळी सकाळी 9 वाजता.
9 वाजता. तर आता आपल्याला जायला ॲटलिस्ट 3 तास पाहिजे.
3-3.5 तास पाहिजे. रस्ता खराब आहे घाटामध्ये.
अच्छा, आंबोली मार्गे जायचं आपल्याला.
आंबोली मार्गे जायचं.
ओके. तर एक डझनाचे बॉक्स भरलेत आम्ही. चला तर मित्रांनो, 3 तासाचा प्रवास पूर्ण करून आता आपण आलो आहोत बेळगाव होलसेल फ्रूट मार्केटला. आणि गेल्या वेळच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल हे फ्रूट मार्केट.
जबरदस्त गर्दी आहे. आज काय बाजाराचा दिवस आहे का?
मार्केट
Market day. आजूबाजूला बघाल तर नंतर दाखवीनच मी तुम्हाला. बरीच फळवाले आहेत, फळ मर्चंट. किती वाजता चालू होतं हे सकाळी?
सकाळी 8 वाजता.
8 वाजता चालू होतं. चला, चला. तर इथे आजूबाजूला बरेच फ्रूट मर्चंट आहेत, होलसेलर, आणि हे आहेत MB Desai and sons. तर सीझर, आता ह्या सीझनमध्ये आता आपण पहिल्यांदाच माल घेऊन येतोय का? हा,
हो, हा दुसरी वेळ आहे.
ही दुसरी वेळ आहे.
हा जवळजवळ 10-12 दिवसापूर्वी पहिला घेऊन आलेलो, मुहूर्त झालेला आहे.
मुहूर्त आपला झालेला आहे. आता आपण दुसऱ्या वेळेला किती 5-7 बॉक्स, 11 बॉक्स आणलेले टोटल.
दुसऱ्या वेळेला 11 बॉक्स घेऊन आले, दोन वेगवेगळ्या ठिकाणी आहे.
ओके. आणि या मार्केटमध्ये किती वर्षापासून येतोय तू?
मी जवळजवळ 22 वर्ष झाली माझी या बेळगाव मार्केटला सर्व्हिस आहे.
अच्छा, बेळगाव मार्केटला 22 वर्ष तू माल घेऊन येतोय.
22 वर्ष झाली माल घेऊन.
ओके. आधी आपण फक्त माल घेऊन येत होतो, आता आपला स्वतःचा पण माल लागतो.
हा जवळजवळ मी 9-10 वर्षापासून स्वतःचा घेऊन येतो, स्वतःचा पण घेऊन येतो आणि ट्रान्सपोर्ट
स्वतःचा माल म्हणजे तू पण या व्यवसायात उतरला. अच्छा, ट्रान्सपोर्ट पण असं, आणि इतरांचा पण माल आणतो आणि स्वतःचा पण आणतो.
पण आहे. हा इतरांचा असतो माल, इतरांचा असतो.
ओके. आणि इथे आपण कोणाला घालतो माल?
इथे देसाई, तुषार बर्डे, परत TNC आहेत.
अच्छा अच्छा, जो तिथे आपण मगाशी गेलेलो तिथे आपण सगळ्यांना माल घालतो.
हा मगाशी गेलो होतो.
हा, इथे पिके आंबे येतात की कच्चे येतात?
जास्त करून ना 99% पिका आंबा येतो,
पिका आंबा येतो. ओके.
पिका आंबा आहे.
सेम असं अजून कुठली मार्केट आहेत आपल्याला जवळपास?
जवळपास कोल्हापूर आहे, सांगली आहे, बेळगाव आहे, कोकणातलाच आंबा जातो.
अच्छा, तिथे पण कोकणातला आंबा जातो. ओके. आणि मुंबईला?
मुंबईला आपला आंबा जातोच, पण प्रामुख्याने जास्त करून बाहेरचा आंबा येतो.
अच्छा.
कर्नाटक आंबा पण मुंबई मार्केटला आता यायला लागला.
ओके. अच्छा,
पण इकडे बेळगाव, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सांगली, कोल्हापूरचा जास्तीत जास्त आपला कोकणातला.
कोकणातला आंबा येतो.
सांगली पुणा मार्केट आहे, सातारा मार्केट आहे, पण एवढी मोठी मार्केट नाही.
अच्छा. ओके.
कोल्हापूर, सांगली आणि बेळगाव तर भरपूर मोठी.
खूप मोठं मार्केट आहे.
इकडे बेळगाव पट्ट्यामध्ये जास्त करून मालवण, कोचरा, वेंगुर्ला, देवगड इकडचा आंबा येतो.
अच्छा,
आणि कोल्हापूर, सांगली, मालवण, देवगड आणि रत्नागिरी, रत्नागिरीचा आंबा येतो.
रत्नागिरीचा आंबा. चला, आता सगळे खरीददार आलेले आहेत, आंबा घेणारी लोक, छोटे छोटे व्यापारी, आणि आता लगेचच सुरुवात होईल.
बोलो.
इकडे साईडला आहे.
हाँ, चलो.
15 लाख दोन आहे.
हा बोला.
चालू कर 700 रुपये, 1000.
700, 1000, 1000, 1000, 1100, 1100, 1100, 1200, 1200, 1200, 1200, 1200 महेश.
चला, ह्याच्यातले 1200चा रेट मिळाला आहे.
हा विचार 18 नगचे 7 बॉक्स,
18 नगचे 7.
3 डझन, 3 डझन 7 बॉक्स.
18 नग 7 बॉक्स.
18 नग असणारे एक बॉक्स आहे, तसे 7 बॉक्स आहेत टोटल. बघू याला काय रेट मिळतोय.
बोलो.
7 बॉक्स आहे. 1200, 1200 है.
800, 800, 900, 1000, 1000, 1100, 1100, 1100, 1100, 1100 महेश.
20 नग एक गजानन.
1100 रुपये एक बॉक्स अशा प्रकारे हे आता टोटल
हा 20 लाखचा एक बॉक्स.
7 बॉक्स जाणार. एकदम छोटा आंबा आहे, 20 नगचा एक बॉक्स आहे, छोटा फळ आहे.
20 नग एकच बॉक्स.
हा स्पेशल चालू.
20 नग
इकडे
कलर आहे, कलर आहे.
12 डझनाच्या, 12 एका डझनाच्या बॉक्समध्ये 20 नग आहेत.
एक.
800, 800, 800, 900, 900, 900, 900, 1000, 900 उधर है.
अनिल पेपर सहकर.
900 यांचा आहे, 1000 आहे.
जाऊ दे महेशला.
1000 महेश.
1000 ला
18 लाखच्या ये.
ए 15 नग 3, 15 नगचे 3च बॉक्स. 15 नग 3 है.
15 नग एका बॉक्समध्ये असणारा आंबा आहे, 3च बॉक्स आहे.
15 नगचे 3. बोलो 1200 है, डबल एंटी. 3 बॉक्स है, 3 बॉक्स.
बोलो. 1000, 1200, 1300, 1400, 1500, 1600, 1600, 1700, 1700, 1700, 1800, 1900,
आला आला.
1900, 2000, 2000 करतो.
जाऊ दे एनकेएस 2000.
2000 MKH.
हा
हा,
हा 18 नगचे 8.
2000ला गेला माल.
18 नग 8.
आता आलाय 18 नग एका बॉक्समध्ये असणारे 8 बॉक्स आहेत.
18 नगचे 8 बॉक्स येतात, 3 डझनचे 8 बॉक्स. 8 बॉक्स.
स्पेशल 8.
8 बॉक्स, 8 बॉक्स.
1000, 1000, 1000, 1100, 1200, 1200, 1200, 1300, 1300, 1400, 1400, 1400, 1500, 1500, 1500, NKH.
दाखव चावीकडे.
अरे चार्ज किसका देखता है?
हा स्पेशल स्पेशल.
किशन इथं चालू कर, चांगला माल त्याचा. 9 नग 1.
AVT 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 brand. 1000, 1000, 1000, 1100, 1200, 1200, 1300, 13, 1400, 1400, 1400, 1500, 1500, Feroz Pathan.
हाँ पठान, Firoz Pathan.
9 आंबे गेले 1500 रुपयाला.
हा दीपक ना 12 ना का?
इम्तियाज बोलो करे 4-5 बॉक्स.
हा स्पेशल 12 ना एक बॉक्स.
स्पेशल आंबा
15 कोण ते संदीप?
फैरोज पठाण.
बरोबर एक डझनाच्या बॉक्समध्ये 12 आंबे भरले आहेत.
12 ना एक.
हा एकच बॉक्स आहे 12 नगचा. एक. 2000 का माल ले लो, 2000 का माल.
स्पेशल स्पेशल.
2000.
माल है स्पेशल. बोलो 3000 पहिला.
2100, 2100, 2200, 23, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 3100, 3100, 3200, 3200, 3200, 3300, 3400, 3400, 3500, 3600, 3600, 3600 अशोक.
स्पेशल माल, स्पेशल माल है स्पेशल.
वा,
हा दीपक ना.
15 नग ग्रेडिंग मध्ये 6.
हा 6
3600ला डझन आंबा गेला.
15 नग 6.
स्पेशल.
हा 6 बॉक्स 6.
याच्यात किती नग आहेत? किती नग?
6 बॉक्स.
15 पीसचा बॉक्स आहे.
15 नग 6 बॉक्स फुल कलर.
बघूया याला काय रेट मिळतो.
2500, 2500, 2600, 2700,
स्पेशल माल स्पेशल.
2800, 3000, 3100, 3100, 3200, 3200, 3200.
स्पेशल आहे स्पेशल.
सुलेमान.
माजिद पठाण.
ये सुलेमान रे.
हा दीपक ना 18 ना का?
3200 रुपयाला गेला. हापूसची बिटकी आहे,
एक.
हापूसची बिटकी
600, 600, 700, 700, 700, 700 MM.
हापूसची बिटकी गेली 700 रुपयाला.
हा पायरी एकच बॉक्स.
सीझनची पहिली पायरी.
चला आता पायरीचा बघूया काय रेट मिळतो.
अशोक अशोक तोडताय माझे.
हा सीझनची पहिली पायरी.
किशन किशन तुला माहित आहे, अरे अशोक पहिली सोडत नाही.
स्पेशल आहे स्पेशल.
हा, अशोक घेतला तर घेतला, अशोक सोडतच नाही पहिली.
8 पीस आहे, 8 पीस.
हा सेंटेड
8 पीस आहेत, 8 पीस.
पायरी पायरी एकच. बोलो 1500 बोलो पहला आवाज. बोलो खुशबू फुल खुशबू मार्केट में.
लगाओ दीपक को.
हाँ
800, 900, 900, 900, 900, 1000, 1100, 1100, 1100, 1200, 1200, 1200, 1300, 1300, 1300,
अशोक तोडणार आहे तिथे.
1400, 1400, 1400. MKH
हा केशर एकच बॉक्स.
वो एकदम
1400 रुपयाला गेले 8 नग पायरीचे, पहिली पायरी सीझनची.
हा केशर केशर एक.
विजय भाऊ, विजय भाऊ सीझरचा आहे ना?
हा स्पेशल. हा सीझन.
आता आपण आणलेला आंब्याचा लिलाव होणार आहे. टोटल 5 बॉक्स आहेत.
1600, 1700, 1700, 1800, 1800, 2000, 2000, 2100, 2200, 2300, 2500, 2500, 2600, 2700, 2700, 2700, 2700.
5 60 5 बॉक्स. टॉप आहे एकदम टॉप.
किशन.
विचार करा.
मी माल ये ये
ए अजून एक आहे.
नीता नीता.
8 नग एक बॉक्स.
8 लाख एक. या हजार.
1000, 1100, 1100, 1100. Feroz Pathan.
1100 रुपयाला गेला.
जी 2000, 2000, 2000, 2100, 2100, 2100, 2100, 2200, 2200, 2200, 2200. Ashok.
Caesar आता लिलाव झालेला आहे, व्यवस्थित संपलेला आहे. पण मगाशी जर आपण बघितलं तर प्रत्येक बॉक्स हा वेगवेगळा होता, बरोबर?
बरोबर.
एकाच व्यापाऱ्याचे सगळे बॉक्स होते पण ते वेगवेगळ्या सेटमध्ये ठेवलेले.
वेगवेगळे
हा वेगळा सेट आहे, हा वेगळा सेट आहे. तर असं का केलेलं?
क्वालिटीवर ठेवलेले असतात.
अच्छा,
म्हणजे साधारण कलर न आलेला, एकदम म्हणजे एकदम परिपक्व झालेला असं असतं.
ओके, अच्छा. तर प्रत्येक <clears throat> बॉक्स वेगवेगळं.
हां, आणि साईजनुसार 10, म्हणजे एका एका डझनच्या बॉक्समध्ये 10 बसतात, 12 बसतात, 15 बसतात, 18 बसतात, कोणी 20 पण मारतात.
अच्छा, साईजनुसार पण. ओके, अच्छा,
म्हणजे जसा क्वालिटी असतो साईजवर आणि क्वालिटीवर वेगवेगळे ठेवले जातात.
ओके, अच्छा, वेगवेगळे ठेवले जातात. आता मला सांग की
आता एका मालकाचे जरी असले तरी निशाणी वेगवेगळी करतात. म्हणजे कसं, मेन निशाणी आता माझी जर SD निशाणी आहे तर एक नंबर वेगळा असतो स्पेशल, त्याच्या खाली एक नंबर, त्याच्या खाली 2 नंबर, असे हा कॅटेगरीमध्ये वेगवेगळे.
हां, ओके, अच्छा, कॅटेगरीमध्ये ते वेगवेगळे ठेवतात. आता मला सांग की एक डझनाच्या बॉक्समध्ये जर 15 आंबे बसत असतील आणि असे माझे 8 बॉक्स असतील तर ते 8 वेगळे ठेवले जातात.
हा, 8 वेगळे ठेवले जातात.
20 एका डझनाच्या बॉक्समध्ये 20 आंबे बसत असतील तर ते वेगळे ठेवले जातात.
हा, तर ते वेगळे ठेवले जातात, वेगळे ठेवले, सगळे ठेवले जातात.
अशा प्रकारे हे बॉक्स असे वेगवेगळे ठेवले जातात, भले ते एका बागायतदाराचे असू दे.
एका मालकाचे असेल.
आता मला सांग की आता समजा आपण पकडून चालू की हा आपला एक सेट आहे, याच्यामध्ये आपण एका डझनामध्ये 12 आंबे आहेत, हे पकडा हातात.
हा हा हा,
या एका डझनाच्या बॉक्समध्ये बरोबर 12च आंबे आहेत, म्हणजे हे फळ मोठं आहे, बरोबर ना?
12 मोठं आहे, बरोबर.
तर मग पहिला एकच कुठला तरी बॉक्स ओपन करणार.
हा, आता जर याचे आता हे किती आहेत, 3 3 6 7 8 9 10 बॉक्स आहेत ना, म्हणजे पकडा आता हे काय घेतलेले आहेत, मिक्स ठेवलेले आहेत, हे एकत्र असतील आणि हे 12चं असेल, 12चं असेल तर ह्याच्यातला एक बॉक्स ओपन केला जातो, एक ओपन केला जातो आणि त्याचं लिलाव केलं जातं जसं दाखवलं तसं.
10 बॉक्स आहेत, बरोबर? हां, ओके. मगाशी दाखवलं तसा तो ओपन करून दाखवणार.
हा, आणि त्यानुसार ह्याचा रेट जर 2500 रुपये झाला, 2500 प्रमाणे हे किती 10 बॉक्स आहेत ते 2500 प्रमाणे
हां, 2500 प्रमाणे, म्हणजे त्याला 25,000 रुपये मिळणार 10 बॉक्सचे.
25,000 रुपये भेटणार, त्याच्यातलं 10% कमिशन आणि अदर काय असेल ते कट होईल आणि बाकीचे पैसे त्याला मालकाला भेट.
ओके ओके, मिळणार. आता मला सांग, पण हा जेव्हा बॉक्स पहिलाच ओपन करणार, समजा त्याच्यातलंच फळ जरासं खराब निघालं आणि त्यालाच कमी रेट मिळाला तर सगळ्या 10 बॉक्सला.
हा, खराब निघाला सगळ्याचा 10 बॉक्स. म्हणूनच ह्याच्याचसाठी बेळगाव मार्केट फेमस आहे, जे क्वालिटी देतं.
बरोबर
सांगली, कोल्हापूर क्वालिटीवर माल नसतो, क्वालिटीवर माल नसतो, मिक्स माल असतो.
बरोबर बरोबर. म्हणजे आता मला सांग की जो बागायतदार आहे त्याला 10च्या 10 बॉक्स हे चांगल्या क्वालिटीचेच भरायचे आहेत, कारण कुठला बॉक्स त्याचा ओपन केला जाईल हे लक्षात नाही येणार, बरोबर ना?
हा, चांगले. हा, ते माहिती नाही. एक सोरट पद्धत असते ना, हा सोरट पद्धत, त्या पद्धतीनं की बाबा कुठचा चिठ्ठी कुठची काढली जाईल कोणाला समजत नाही, त्या प्रकारे असतं.
सोरेट पद्धतीने त्याचा एक कुठला बॉक्स ओपन केला आणि म्हणून बेळगाव मार्केटला चांगल्या क्वालिटीचा आंबा.
चांगला क्वालिटीचा माल आहे.
तर दादा तुम्ही खरेदी केली ना?
हाँ हाँ,
आप अभी कहाँ पे लेके जाओगे बेचने के लिए?
मुलाखत देतात
आप कहाँ पे बेचोगे आगे?
हम इधर बेलगाम में चाहे रिटेल व्यापार करते हैं, हम तड़कवाड़ी में लेके जाके बेचते हैं।
अच्छा अच्छा, तो ये सिटी में आप रिटेल व्यापार करते हो,
हाँ, हमारे सिटी में एक है पूरा रिटेल, और जितना भी
तो आम के साथ और भी फल रहते?
मैंगो रहता है, एप्पल रहता है, पूरा A to Z पूरा रहता है।
अच्छा अच्छा, तो अभी आम के सीजन में आप आम लेते हो.
हम मैंगो के सीज़न में मैंगो ही बेचते हैं।
अभी ये कोकण से जो आम आता है, टेस्ट कौन सा अच्छा है और कौन सा?
सबसे अच्छा हापूस है अल्फांसो, रेट भी आता है और खाने के लिए भी एक नंबर।
हापूस. हापूस ये अच्छा रेट भी देता है.
और यहाँ के पब्लिक को पूरा हापूस ही पसंद है, दूसरा नहीं।
अच्छा, हापूस ही पसंद है. तो ये जो आपसे खरीदार जो लोग हैं जो आपसे खरीदी करते हैं वो सब आप यहाँ के ही लोकल?
पूरा हुआ और सब हापूस ही लेता है, दूसरा नहीं।
अच्छा, ओके.
हापूस को बहुत डिमांड।
और ये कोकण रीजन में से आपको कौन सा बेस्ट हापूस लगता है?
हमारे को सबसे अच्छा आम लगता है SLV TLV, तुम्हारा वो कौन सा गाड़ी में SLV TLV सबसे ज़्यादा डिमांड है
मेरे गाडी में Malvan का SLV
SLV. Okay okay,
वो बहुत अच्छा आम। और
जुबेर
अच्छा अच्छा,
उसका जुबेर जुबेर बोल को जो आता है वेंगुर्ला का,
हाँ,
प्रसाद बागवत
उसका भी बहुत अच्छा आम।
ओके,
वो जो पार्टी का माल है ना, उसका रेट वीक नहीं होता, कम नहीं होता, और वो एकदम ब्रांड।
अच्छा, ओके,
ऐसे
अभी स्टार्ट हम 4,500 रुपये से लिए, मैं ही लिया।
अच्छा, ओके.
उसके बाद 4,000 ये सीजन अभी परसों का है,
4,500 ये सीजन का बोल रहे हैं आप? एक डजन आम आप 4,500 से लिया स्टार्टिंग ये सीजन में.
4,500। हाँ,
ओके,
4,500।
तो अभी सीजन खत्म खत्म होते होते कितने तक कम होता है रेट?
और नहीं, ये जो कोकण का जो आम है कि नहीं, इधर बेलगाम में जितना भी आते कोकण के माल को कभी भी कमी ये नहीं महसूस नहीं होता।
अच्छा,
तो ये जो कोकण का माल जो है कि ना, ब्रांड माल, उसको बहुत डिमांड है। और इधर देसाई दुकान में क्या जो है कि नहीं, इधर लोकल माल कौन सा भी नहीं बेचते।
ओके ओके,
कोकण खत्म है तो इधर बंद, इधर ओरिजिनल कोकण का माल बेचेंगे और दूसरा माल इधर बेचते नहीं।
अच्छा, ओके
लोकल इधर का सीरा का हमारा बेलगाम कर्नाटक का नहीं बेचते, इधर ओनली कोकण।
ओके, कोकण आम.
कोकण खत्म है तो स्टॉप करते हो।
ओके. सीझर आपल्याला 15 आंब्याला काय रेट मिळाला? 2700 रुपये.
2700 रुपये.
हाच आहे ना आपला?
हा,
फळ जरा दाखवतो मला. या एक डझनाच्या बॉक्समध्ये 15 आंबे आहेत ना हे?
हे पुढचे 4 दिवस जरी ठेवला तरी काही प्रॉब्लेम होणार नाही, उतरणार नाही माल,
या आंब्याला असाच राहणार व्यवस्थित.
असाच व्यवस्थित राहील.
आता हा खाण्यालायक झालेला आहे.
खाण्यालायक म्हणजे आता एक ते विक्री करतील उद्या, उद्या विक्री करतील, म्हणजे इकडनं होलसेलमध्ये घेऊन होलसेल रिटेलमध्ये विक्री करणार.
अच्छा, इथून होलसेलमध्ये घेऊन ते आता रिटेलमध्ये विकणार. ते पुढचे 3 दिवस काही माल लाव, 3-4 दिवस काहीच नाही होणार.
2-3 दिवस काहीच होणार नाही, काहीच होणार नाही,
आणि हा अजून 3-4 दिवसांनी खाण्यालायक होणार पूर्णपणे.
खाण्यालायक होणार पूर्णपणे, मस्तपैकी एकदम पिवळा, हा पूर्ण पिवळा पिवळा होईल.
अजून थोडा पिकायचा बाकी आहे. ओके.
1700,
तर आपल्याबरोबर आहेत संदीपजी, संदीप देसाई. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
दादा, हा जो आपला व्यवसाय आहे हा कुठल्या नावाने आपण या बेळगावमध्ये करतो?
आमच्या दुकानचं नाव MB Desai आहे.
अच्छा, Okay
MB Desai and sons. झाले 72 वर्षापासून आमचं हे फर्म रजिस्टर्ड आहे.
ओके. 72 वर्षापासून तुम्ही या व्यवसायामध्ये आहेत आणि म्हणजे बघायला गेलं तर ही तुमची तिसरी पिढी म्हणायला हरकत नाही.
हो हो. तिसरी पिढी. हो हो.
आजोबा करत होते, वडील करत होते आणि आता तुम्ही पण देखील या व्यवसायामध्ये.
हो हो.
आपल्या इकडे स्पेशालिटी काय आहे, कुठल्या प्रकारची फळं आहेत?
आपल्या इथे फक्त आंबा, आम्ही आंब्याचाच व्यवसाय करतो.
अच्छा, आपण इतर जर फ्रूट मर्चंट बघितले आजूबाजूचे तर सगळ्या फळाचे ते लोक व्यापार करतात, पण आपल्याकडे फक्त आंबा आणि तो स्पेशली कोकणातला आंबा.
हो. होय होय. आपल्याकडे फक्त आंबा. कोकणातला आंबा
तर कोकणातला आंब्याचं इथे हे चालू होतं, म्हणजे आपण विक्री करतो.
विक्री करतो.
आणि साधारण ही सुरुवात कधीपासून होते?
ही मेच्या 15 तारखेपासून दरवर्षी आंबा चालू होतो.
अच्छा, पण आता फेब्रुवारी, ओके, फेब्रुवारी 15पासून आंबा तुमच्याकडे यायला चालू होतो आणि तो कधीपर्यंत इकडे अवेलेबल असतो?
हे फेब्रुवारीच्या फेब्रुवारीच्या चालू होतो. हो. जूनच्या 5 तारखेपर्यंत आंबा मिळतोय.
माझा एक असा प्रश्न होता की आता तुम्ही जर बघाल तर हा सगळा जो व्यवसाय आहे आणि तुम्ही जे पण काही पैसे आपण सगळेच जण कमवतोय ते बागायतदाराकडनं कमवतोय, म्हणजे शेतकऱ्याकडनं, त्याच्या मेहनतीमुळे हा सगळा व्यवसाय चालू आहे.
हां. हो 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 हो.
तर शेतकऱ्यांसाठी तुम्ही असे काय उपाययोजना करता का?
आम्ही शेतकऱ्यांसाठी कसं आहे, त्यांना बागा खरेदी करताना, मग खरेदी झाल्यावर त्यांना औषधं वगैरे लागतात बागेना, त्या मेंटेनन्ससाठी त्या टायमाला आम्ही त्यांना ॲडव्हान्स अमाऊंट देतो.
ओके, बरोबर, मेंटेनन्सचे काम आणि अच्छा, म्हणजे त्यांना जी लागेल ती ॲडव्हान्स अमाऊंट देता आणि जेव्हा ते विक्री होईल आंबा फळ आल्यानंतर तेव्हा तुम्ही.
ॲडव्हान्स अमाऊंट. हो हो हो. मग मग आम्ही पैसे जमा करून घेतो.
अच्छा,
जेव्हा मार्केटला त्यांचा आंबा येतो तेव्हा आम्ही पैसे जमा करून घेतो.
ओके, अच्छा, म्हणजे एखाद्या बागायतदाराला व्यवसाय चालू करण्यासाठी जी इनिशियल अमाऊंट लागते ते तुमच्याकडनं तुम्ही त्याची मदत करता आणि नक्कीच त्याच्यामुळे शेतकऱ्याला फायदा होतो या सगळ्या गोष्टीचा.
हो हो. होय होय हो. फायदा हो.
दुसरी गोष्ट माझी अशी एक आहे की आपण बऱ्याच वेळा ऐकतो की जे मीडिएटर असतात ते बाजारभाव मिळवून देत नाहीत, ते लोक गडगंज श्रीमंत होतात आणि शेतकऱ्याला काय माल मिळत, म्हणजे पैसे मिळत नाही.
हं, हं. हो हो.
पण मी इथे आल्यानंतर एक शेट बघितलं की तुम्हाला फक्त त्याच्यातले 10% मिळतात, म्हणजे तुम्हाला त्याचा आंबा जर चांगल्या रेटला गेला तर तुम्हाला देखील चांगला रेट मिळणार.
हं, हं. हो हो. हं, हं. होय. कसं असतंय, जेवढा मार्केटमध्ये आंब्याचा रेट वाढेल तेवढं माझं कमिशन होईल.
बरोबर, अगदी बरोबर,
तर कमिशन 10%चं कमिशन असतंय आपलं.
बरोबर
10%मध्ये आपल्याला 2% सूट द्यावी लागते कस्टमरना, जे आमच्याकडनं घेतात व्यापारी, त्यांना 2% सूट असते पूर्ण सीझन संपल्यानंतर.
बरोबर बरोबर, घेतात, बरोबर, ओके,
उरले 8%, 8% आम्हाला मिळतात. 8%मध्ये आमचं खर्च, 5% आमचं खर्चमध्ये जात आहे, खर्चामध्ये.
बरोबर,
त्याच्यात स्टाफचा पगार आला, मग हे सगळं लाईट वगैरे सगळं आम्ही जे यूज करतो सगळं दुकानसाठी खर्च होतात 5%.
बरोबर. नक्कीच. बरोबर.
उरले 3%. 3%मध्ये आम्ही जे ॲडव्हान्स देतो शेतकऱ्यांना बँकेतनं, तर ते आम्ही त्याचं इंटरेस्टमध्ये 2% जाते, मिळतोय 1% प्रॉफिट.
बरोबर. अगदी अगदी. बरोबर.
तर कसं आहे, त्या जेवढा मार्केट जास्त राहील आंब्याचा त्या टायमाला आम्हाला कमिशन आमचं जास्त मिळणार.
बरोबर. नक्कीच नक्कीच.
जर रेट डाऊन झालं तर आमचं कमिशनही कमी होणार.
बरोबर. म्हणजे तुम्ही त्या प्रयत्नातच असता की शेतकऱ्याला जास्तीत जास्त पैसा मिळाला पाहिजे आणि त्याच्यामुळेच तुम्हाला देखील त्याचं प्रॉफिट चांगला फायद्यामध्ये येऊ शकतात.
हो हो, पैसा मिळवून द्यायचा. हो, आम्हालाही प्रॉफिट मिळेल.
आता हा जो आपल्याकडे आंब्याचा माल येतो हा पूर्णपणे पिका माल येतो.
हो हो, पिका.
ओके.
पूर्वी यायचा, जेव्हा आमचे वडील करत होते, म्हणजे वडील होते त्या टायमाला पूर्वी बैलगाडीमधनं येत होतं, कच्चा माल येत होता, कोकणातनंच पेट्या येत होते 5 डझन 6 डझनचे.
ओके. अच्छा अच्छा, कोकणातनच. ओके. अच्छा. ओके.
ते आता सगळं ट्रेंड चेंज झालंय, आता सगळं 1 डझनावर आलंय.
आता एक डझनावर आलाय आणि आता पूर्णपणे पिका माल
आणि 1 डझनावर आल्यापासनं शेतकरीला रेटही तसा मिळाला, चांगला मिळतोय.
चांगला मिळतोय. ओके.
म्हणजे फक्त 1 डझनमध्ये क्वालिटीचा माल येतोय त्याच्यासाठी.
अच्छा, एक डझनमध्ये नेहमीच क्वालिटीचं. जसं आपण मगाशी बघितलं की एका बॉक्सला जो रेट मिळेल तोच सगळ्या 10 बॉक्सला मिळतील पुढच्या, त्यामुळे प्रत्येक बॉक्स हा चांगल्याच ह्यानी भरला जायला पाहिजे.
हो हो हो. सगळ्या 10 बॉक्सला मिळेल. होय होय.
सो दादा, खूप छान माहिती मिळाली. नक्कीच ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल असं आपण आशा करूया.
हो,
Thank you so much.
thank you.
तर मित्रांनो, सीझनचा पहिला आंबा, पहिला नाही, हा दुसरा आंबा सीझरने आता मार्केटमध्ये पाठवलेला आहे. तुम्हाला जर आंबे खायचे असतील तर नक्कीच मार्चच्या नंतर तुम्हाला चांगले आंबे खायला मिळतील. हे पण आंबे चांगलेच आहेत, पण मार्चच्या नंतर ओघ वाढेल ना, बरोबर ना सीझर?
रोग वाढेल आणि रेट पण थोडा कमी होईल, रिजनेबल.
रेट पण थोडा कमी होईल. तर हा जो इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्यासाठी सीझरने जी आपल्याला मदत केली त्याच्यासाठी बिग थम्सअप. त्याच्यासाठी देसाई साहेबांचे पण खूप खूप आभार. त्यांच्या आपण शॉपमध्ये जाऊन या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.